नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. गुलाल आमचाच म्हणणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना त्यांनी केलेल्या कामाचं अचूक मूल्यमापन हे निकालाच्या माध्यमातून लवकरच काही तासांमध्ये समजून येणार आहे. आपल्या नेत्यासाठी आपण काय काम केलं, कशा पद्धतीनं केलं, किती केलं याचा संपूर्ण लेखाजोखा आकडेवारीसहित उद्या म्हणजेच चार जून रोजी मिळणार असल्यामुळं सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोचली आहे. विविध ठिकाणी बॅनरबाजी देखील आत्ताच लागल्याचं चित्र आपल्याला समजत आहे. एकूणच सार्वत्रिक लोकसभा निवडणूक लोकसभा सार्वत्रिक सातारा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल हा नेमका निर्णायक लागणार आहे. तो काय असणार आहे, कसा असणार आहे याची एका बाजूला उत्सुकता लागली असताना दुसऱ्या बाजूला मतदारांनी जो काही निर्णय दिला असेल तो मतपेटीमधून सौदार्य मनानं सकारात्मकतेनं स्वीकारणं आणि त्या अनुषंगानं लोकशाही बळकटीकरण करणं हेच खरं तर विजयी उमेदवाराचं काम असणार आहे. एकूणच सातारा लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये सातारा जिल्हा प्रशासनानं अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. कोणत्याही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घेतलेल्या प्रत्येक प्रतिबंधात्मक निर्णयामुळं दोन हजार चोवीसची सार्वत्रिक लोकसभा निवडणूक ही निर्विघ्नपणे पार पडली. एकूणच या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार राजांनी जे मतदानाचा कौल दिला हा जो निर्णायक आहे यामध्ये सातारा लोकसभेच्या टक्केवारी वाढण्यामध्ये निश्चितच प्रशासनाचं मोलाचं योगदान पाहायला मिळालं. यामध्ये सातारा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याचं जिल्ह्याचं चित्र पाहायला मिळालं. या एकूणच मतदान प्रक्रियेमध्ये वाढलेला मतदानाचा टक्का नक्की कोणाच्या पारड्यामध्ये पडणार आणि कोणाला विजयश्री ठरवणार हे आता काही तासातच आपल्याला समजणार आहे. पंचेचाळीस सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चार जून रोजी जो निर्णायक निकाल लागणार आहे त्या निकालाच्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशभरामध्ये उत्सुकता लागून राहिली आहे. एक्झिट पोलच्या माध्यमातून विविध वृत्तवाहिन्यांनी जी अंदाज वर्तवले आहेत या अंदाजाच्या अनुषंगानं सत्ताधारी असतील आणि विरोधक असतील यांच्यामध्ये देखील निश्चितच उत्कंठा वाढली आहे.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पाहिलं असता सोळा उमेदवारांनी आपलं पक्षीय बलाबल हे लोकसभेच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये पणाला लावलं होतं आणि याचा निकाल खऱ्या अर्थानं मतदार राजानं जो काही कौल दिलेला आहे तो नेमका कोणाच्या बाजूनं दिला आहे हे कळण्यासाठी आता काहीच तास शिल्लक राहिले आहेत. सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये खऱ्या अर्थानं जी लढत झाली ती छत्रपती उदयनराजे भोसले तर शशिकांत शिंदे यांच्यामध्येच खऱ्या अर्थानं ही अटीतटीची आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी लढत ही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. प्रामुख्यानं दोन्हीही उमेदवारांच्या बाबतीत जर विचार केला असता तर सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला होता. त्यांनी राष्ट्रवादीमधून विजय झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता आणि पक्षबदल केला होता. ही बाब सातारकरांना निश्चितच रुचली नव्हती, त्यामुळं त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि खासदार श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा दारुण पराभव केला होता. छत्रपती घराण्याचा सन्मान करावा या अनुषंगानं भाजपनं त्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेत घेताना त्यांना राज्यसभेचं खासदारपद देखील दिलं होतं. आमदारकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर शशिकांत शिंदे यांचा देखील दारुण पराभव झाला होता आणि शरद पवार यांचे निष्ठावान म्हणून त्यांना देखील विधान परिषदेचं सदस्यत्व बहाल करण्यात आलं होतं. सातारा लोकसभेच्या अनुषंगानं या दोन्ही पराभूत उमेदवारांना खरं तर सातारा लोकसभेची दावेदारी निश्चित झाली होती. एकूणच सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये सोळा उमेदवारांपैकी हे दोन जे महत्त्वाचे उमेदवार मानले गेले, महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल यांच्या माध्यमातून या दोघांचीही उमेदवारी निश्चितीसाठी निश्चितच विलंब लागल्यामुळं या दोघांना देखील प्रचार करण्यासाठी फारसा अवधी मिळाला नव्हता. जो काही अवधी मिळाला या अवधीमध्ये दोघांनी सुद्धा आपापल्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांसमवेत निश्चितच निवडणुकीच्या अनुषंगानं शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न होता. एकूणच या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक नेता असेल आणि एकूणच सर्व पक्षीय घटक असतील, या सगळ्यांनी आपल्या नेत्यासाठी, आपल्या उमेदवारासाठी नेमकं किती कसं काम केलं आहे याचा लेखाजोखा उद्या मतदानाच्या निकालावरून, आकडेवारीवरून स्पष्ट होणार आहे. निवडणुकीचा निकाल जो काही मतदार राजा मतपेटीतून सर्वांना देणार आहे तो निश्चितच मान्य करून त्यांना भविष्याची वाटचाल ठरवणं क्रमप्राप्त राहणार आहे. सातारा जिल्हा प्रशासनानं या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम केलं होतं. निवडणूक प्रक्रिया सर्वत्र ही शांततेत पार पडली, कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडल्याचं दिसून आलं नाही. यासाठी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक समीर शेख आहेत आणि त्यांची संपूर्णच प्रशासनाची टीम आहे की यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. लोकसभेच्या जे काही उमेदवार, सोळा उमेदवारांनी आपलं पक्षीय बलाबल हे लोकसभेच्या या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये पणाला लावलं, त्यांना देखील या निकालाची उत्सुकता लागून राहिली आहे. गुलाल आमचाच म्हणत असताना आपण ज्या मतदार राजानं आपल्याला विजयश्री होण्यासाठी मदत केली आहे त्यांच्या मताचा आदर राखून आपण एकूणच विकासात्मक गोष्टीमध्ये हातभार लावावा हीच खरं तर प्रामाणिक इच्छा प्रत्येक मतदाराची असते आणि त्या मतदानाचं केलेल्या मताचं, मिळालेल्या मताचं दान हे घेऊन निश्चित स्वरूपामध्ये येत्या काळामध्ये लोकशाही अधिक समृद्ध करणे प्रत्येक विजयी उमेदवाराचं कर्तव्य असेल. हीच Guruchya batmyanतर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा असेल. जो काही निकाल लागेल तो सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सकारात्मकतेनं स्वीकार करावा आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी झाल्याबद्दल निश्चितच या देशाच्या समृद्ध वाटचालीसाठी, आपल्या जिल्ह्याच्या समृद्ध विकासात्मक भूमिकेसाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहूया, अशीच शुभेच्छा देखील Guruchya batmya team या माध्यमातून आपल्याला देत आहे.